फिर एक बार नितीश सरकार. बिहारच्या जनतेनं हाच कौल दिलाय. अर्थात अजून नितीश बाबूंच्या नावाची घोषणा झालेली नसली तरी त्यांनाच मुख्यमंत्री करणं का अपरिहार्य आहे? NDA च्या विजयाची कारणं काय आहेत? Congress RJD कुठे कमी पडले? आज झिरो our मध्ये करूयात बिहारच्या निकालाचं विश्लेषण. त्यासाठी मी पूर्वी भावे तुमचं स्वागत करते. बिहारमध्ये महाराष्ट्राचीच पुनरावृत्ती झाली आहे की काय असं तुम्हालाही वाटून गेलं असेल ना? वर्षभरापूर्वी आपल्याकडे झालेल्या विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी महायुतीने विरोधकांचा सुपडा साफ केला होता. तसंच बिहारमध्येही घडलंय. मतचोरीचा मुद्दा फेल गेलाय. NDA चा आक्रमक प्रचार आणि तेजस्वी यादवांचा फोल गेलेला एकाकी लढा ही या निकालाची कारणं वरवर तरी दिसतायत, पण आणखीन खोलात शिरून आपण आज या निकालाचा अनालिसिस करणार आहोत. अर्थात त्याआधी बघूयात निवडणुकीच्या निकालाची आकडेवारी. आता ही निकालाची आकडेवारी म्हटलं तर फारच रंजकही आहे, कारण सत्ताधारी आघाडीतले दोन पक्ष पहिल्या दोन नंबरवरती आहेत, पण दुसऱ्या बाजूने पाहिलं तर महागठबंधन आघाडीची रेकॉर्ड पिछेहाट झाली आहे. बिहारचं मुख्यमंत्रीपद तर सोडाच, तेजस्वी यादवांनी विरोधी पक्षनेते पदही जेमतेम राखलंय. कुणाला किती जागा मिळाल्या पाहूयात आमच्या मीडिया सेंटरला. आजचा हा निकाल आहे. भाजपला नव्वद जागा, JDU ला पंच्याऐंशी, इतर अठ्ठावीस, RJD चोवीस, Congress सहा आणि इतर चार अशी परिस्थिती आहे. त्यामुळे दोनशे दोन जागांसह NDA ला अगदी स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. पण त्याचबरोबर दुसरीकडे अतिशय मोठ्या प्रमाणावरती पिछेहाट दिसते आहे महागठबंधनची. महागठबंधनचा इतका मोठा फ्लॉप शो कसा काय झाला? तेजस्वी यादवांचं गणित नेमकं कुठे चुकलंय यावर आजच्या झिरो our मध्ये आम्ही प्रश्न विचारलाय, तो पाहण्यासाठी जाऊयात आता आमच्या पोल सेंटरला. पाहूयात आजचा आमचा प्रश्न पोल सेंटरवरती पुन्हा एकदा. तेजस्वी यादवांच्या पराभवाचं मुख्य कारण काय आहे असं वाटतंय असं आम्ही विचारलंय. Congress सोबत आघाडी, महिलांच्या खात्यात दहा हजार जे nitish कुमारांच्या सरकारने दिले होते ते, प्रचारातली कमतरता का NDA चा प्रभावी प्रचार? अजूनही तुम्ही वोट करू शकता, आमचा हा पोल लाईव्ह आहे. आणि बिहारच्या या दिग्विजयानंतर अर्थातच दिल्लीतल्या भाजप मुख्यालयामध्ये नेहमीप्रमाणे जल्लोष आज झाला. पंतप्रधान नरेंद्र modi, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, पक्षाध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांनी हजारो कार्यकर्त्यांसोबत विजयाचा आनंद साजरा केला. महागठबंधनच्या एम वायला NDA नं दुसऱ्या एम वायने कसं उत्तर दिलंय ते पंतप्रधानांनी सांगितलं.
बिहार में कुछ दलों ने तुष्टिकरण वाला एम वाय my formula बनाया था, पर आज की इस जीत ने एक नया सकारात्मक एम वाय my formula दिया है और ये है महिला और यूथ। इस चुनाव ने भारत के चुनाव आयोग पर जनता के विश्वास को और मजबूत किया है। बीते कुछ सालों से लगातार भारी मतदान होना, वंचितों, शोषितों द्वारा ज्यादा से ज्यादा मतदान करना, ये चुनाव आयोग की बहुत बड़ी सिद्धि है।
तर हे होतं पंतप्रधानांचं संबोधन. आता तुम्हाला हे आठवतच असेल की महाराष्ट्रामध्ये भाजप हा निवडणुकीमध्ये मोठा पक्ष ठरला होता आणि निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री पदावरती असलेल्या एकनाथ शिंदेंची जागा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकीनंतर घेतली होती. भाजप, JDU आणि विरोधकांच्या महागठबंधनची आकडेवारी बघता आता बिहारमध्ये सुद्धा भाजप हाच सर्वात मोठा पक्ष ठरलाय. पण याचा अर्थ महाराष्ट्रात वापरलेला फॉर्म्युला बिहारमध्ये चालणार आहे का? तर तशी शक्यता कमी आहे. याचं कारण आहे केंद्रामध्ये NDA सरकारचं स्थैर्य. केंद्र सरकारला नितीश कुमारांच्या बारा खासदारांचा पाठिंबा अत्यंत महत्वाचा आहे. खरं तर प्रचाराच्या काळामध्ये nitish kumar आजारी असल्याचा मुद्दा विरोधकांनीही मांडला होता, पण त्याचा मतदारांवरती काही परिणाम झाला नाही हे स्पष्ट आहे. शिवाय मतदान संपल्यानंतर नितीश बाबूंनी मंदिरं, गुरुद्वारे, दर्ग्यांना भेटी दिल्या होत्या आणि आपण फिट आहोत हा संदेश विरोधकांना दिला होता, तसाच तो भाजपपर्यंतही पोहोचवला होता. त्यामुळे बिहारच्या सिंहासनावरती नितीश कुमारांनाच बसवणं हाच पर्याय भाजप भाजपसमोर दिसतोय. निकालानंतर विनोद तावडेंनी तातडीने नितीश कुमारांचं कौतुक केलं, त्याच्या मागे हेच तर कारण नाहीये ना. पाहूया काय म्हणाले.
बिहार हे राजकारण म्हणून तसं खूप अवघड राज्य आणि महाराष्ट्रामधून आलेल्या माणसाला तर खूपच अवघड, आणि तरी त्याचा अभ्यास करत ज्या पद्धतीने नितीशजी गेले होते, ते का गेले होते आणि ते गेल्यानंतर तिथे ज्यावेळी इंडियाला त्यांची फसवणूक केली तर त्यांना पुन्हा परत आणण्याचा पार्टीने केलेला प्रयत्न. मला असं वाटतं की यात प्रभारीचं एकट्याचं काम नसतं, प्रभारी प्रभारी जो असतो त्याची एक महत्त्वाची भूमिकाही नक्की असते, पण एक टीम म्हणून आम्ही हे नक्की करू शकलो.
एकंदरीतच आता असा सगळा निकाल पाहून एस I R वरती गोंगाट, वोट चोरीचे आरोप, राहुल गांधींच्या हायड्रोजन बॉम्बवाल्या पत्रकार परिषदा याला बिहारच्या मतदारांनी स्पष्ट शब्दात नाकारलंय हे दिसतंच आहे. महागठबंधनचा प्रयोग बिहारमध्ये पुन्हा एकदा फसलाय, पण यामागे अनेक कारणं आहेत आणि ती कारणं आपण पाहणार आहोत मीडिया सेंटरला जाऊन. तर महागठबंधनच्या पराभवाची प्रमुख कारणं बघतोय. शेवटच्या दिवसांपर्यंत जागा वाटपामध्ये घोळ दिसत होता. आघाडी केल्यानंतर जागा वाटप कसं करायचं याचा घोळ स्पष्टपणे दिसत होता. कोणी किती जागा लढवायच्या यावरनं सुद्धा Congress Congress आणि RJD मध्ये सतत रस्सीखेच होती. Congress कडनं पार्ट टाइम प्रचार हा सुद्धा एक प्रॉब्लेम होता. tejaswi yadav राज्यभर तुफानी दौरे करत होते, पण Congress ने मात्र हातचं राखून ठेवलं होतं. राहुल गांधींचा तुलनेनं कमी प्रचार होता. त्यांनी फारसा एकंदरीतच प्रचारात रस दाखवला नाही, फारसे प्रचारात दिसले नाही. अन्य राज्यातले मुख्यमंत्री सुद्धा Congress चे दिसले नव्हते आणि त्यामुळे अर्थातच ही गैरहजेरी कुठेतरी महागठबंधनच्या पराभवाला कारणीभूत ठरली का हा सुद्धा मुद्दा आहे. तसंच सुरुवातीच्या प्रचारामध्ये आक्रमकता प्रचंड होती आणि तो वेग सुद्धा नंतर गमावल्याचं दिसून आलं. त्याचाही कुठेतरी विरोधी आघाडीला फटका बसल्याचं दिसतंय. तसंच यादवांच्या घरात एकी नव्हती. तेजस्वींचे थोरले बंधू तेजप्रताप यादव यांनी जनशक्ती जनता दलाची वेगळी चूल मांडली आणि तेजस्वी यादवांवरती भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्यामुळे त्यांचा एकाकी प्रचार होता. निगेटिव्ह कॅम्पेन सुद्धा Congress आणि JDU च्या अंगाशी आलेलं दिसत होतं. परंतु एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करण्यास विलंब लावला होता महागठबंधन महागठबंधनने, त्याचा सुद्धा प्रचंड प्रमाणावरती परिणाम झाला. निवडणूक काळामध्ये आक्रमकता होती, परंतु नंतर मात्र वेग कमी झाला. lalu यादवांच्या घरातला संघर्ष हा सुद्धा आपण मगाशी म्हटलं त्याप्रमाणे एक मोठा मुद्दा होता. म्हणजेच तेजप्रताप यादव यांची वेगळी चूल. तर असे अनेक मुद्दे आहेत आणि त्यामुळे याचा एकंदरीत कुठेतरी परिपाक आपल्याला वाटतंय की संपूर्णपणे दिसतोय तो पराभवामध्ये. तेजप्रतापांनी तेजस्वींवरती भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, तो सुद्धा यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि महागठबंधनचा पराभव जितक्या त्यांच्या कमतरतांमुळे झालाय तितकाच तो NDA च्या मेहनतीमुळे सुद्धा झालेला आहे. आता या मेहनतीमागची आणि त्याचबरोबर या विजयामागची NDA ची कारणं काय ते आपण पाहूयात मीडिया सेंटरला. NDA च्या विजयाची प्रमुख कारणं बघतोय. modi आणि नितीश जोडीचा आश्वासक चेहरा हे एक नक्कीच महत्त्वाचं कारण होतं. डबल इंजिन सरकारचा मुद्दा प्रभावी ठरलेला होता.
भाजप JDU चं काटेकोर नियोजन हा सुद्धा या संपूर्ण कॅम्पेनिंग मधला एक महत्त्वाचा भाग म्हटला पाहिजे. आणि अर्थातच महिलांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये ज्याची प्रचंड चर्चा झाली, हा एक पॅटर्न होत चाललेला आहे निवडणुकांमधला. दीड कोटी महिला रोजगार योजनेच्या लाभार्थी ठरल्या आणि अर्थातच त्याचं मतामध्ये परिवर्तन झालेलं असेल. लाडकी बहीण योजनेची हॅट्रिक ही होती आणि महिला मतदारांच्या संख्येमध्ये त्यामुळे याचा परिणाम म्हणून वाढ झालेली दिसली. पेन्शन रोजगार कार्डधारकांना डीबीटी हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. एकशे पंचवीस युनिट मोफत वीज देणं हे सुद्धा नक्कीच पथ्यावरती पडलेलं दिसतंय NDA च्या आणि दीड कोटी कुटुंबांना एकंदरीत ह्या गोष्टीचा सुद्धा फायदा झाला होता. आणि शिवाय लालू प्रसाद यादव यांच्या जंगलराजची भीती घालण्यामध्ये पुन्हा एकदा यश आलं NDA ला, तसंच मित्रपक्षांना सोबत ठेवण्यात समन्वय राखण्यामध्ये यश आलं, असे अनेक मुद्दे त्यांच्या बाजूने काम करून गेले. तसंच चिराग मांझी यांचं सोशल इंजिनिअरिंग सुद्धा अतिशय महत्त्वाचं होतं, ते सुद्धा किती यशस्वी ठरलं हे आपल्याला आकड्यांच्या माध्यमातून दिसतंय. तसंच modi शहांसह केंद्रीय मंत्री सुद्धा प्रचारात होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा प्रचारासाठी गेलेले होते. आपल्याला माहिती आहे भाजप मुख्यमंत्र्यांच्या अनेक सभा झालेल्या आहेत बिहारमध्ये आणि कदाचित दिल्लीमध्ये जो स्फोट झाला त्याचा दुसऱ्या टप्प्यामध्ये परिणाम झाला का, हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न यामध्ये असू शकतो. आणि मग बिहारचे असे निकाल येत असतानाच इकडे महाराष्ट्रातही त्याचे पडसाद उमटायला लागलेत. बिहारमध्ये Congress ची पिछेहाट होतीये हे बघताच इथे Congress च्या मित्रपक्षांनी बार्गेनिंग सुरू केलंय. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवेंनी जास्त जागा मागितल्या आणि बिहारमध्ये जिंकू न शकलेल्या Congress ला डिवचलं. तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी नितीश कुमारांचा विजय मान्य केलाय.
Congress चं असंच आहे. Congress जागा वाटपात याच्यात मोठ्या प्रमाणावर नुसता वाटा मागते. प्रत्यक्षात ज्यावेळेस विजयाचं वेळ येते त्यावेळेस Congress चं विजयाचं प्रमाण हे अतिशय कमी असतं. ही Congress ची मानसिकता आहे. आता आम्ही नगरपालिका वगैरे विषयीसुद्धा बोलतो तर Congress च्या कार्यकर्त्याची हीच मानसिकता असते आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं बाकीच्या लोकांचं सुद्धा नुकसान होत असतं.
इतकं मोठं डिसायसिव्ह मॅन्डेट मिळेल असं कुणालाच ना सर्वेजला वाटत होतं, मला नाही वाटत जे जिंकलेत त्यांनाही वाटत आहे. त्यामुळे त्याचा थोडासा अनालिसिस करायला लागेल आणि दोन तीन दिवसात तो पूर्णपणे आमचं म-, मताचं विभाजन काय झालं का, तो ट्रेंड काय झाला, या सगळ्याचा थोडासा अभ्यास आम्हाला करायला लागेल. पण ह्या क्षणाला हे आम्ही मान्यच केलं पाहिजे की ही जीत ही नितीश कुमारजींची आहे.
पण आज Congress चे नेते मात्र पूर्णपणे डिफेन्सिव्ह मोडवरती होते. मित्रपक्षांचे हे हल्ले टोलवायचा प्रयत्न करत होते. लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक निवडणुकांची गणितं वेगळी असतात असं प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी म्हटलं. Congress चे नेते या पराभवाचं विश्लेषण कसं करतायत आपण ऐकूयात.
लोकसभेच्या वेळेस आम्ही कमी जागा लढून जास्ती लढलो, तुम्ही किती लढले याचाही हिशोब मांडण्याचं यामध्ये काही कारण नाही. त्यामुळे लोकसभेमध्ये आम्ही सोबत लढलो, त्यामध्ये यश जे आहे ते आलं, विधानसभेमध्ये येऊ शकलं नाही. आता जे सव्वा महिन्यापूर्वी ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या गोष्टी बिहारच्या पार्श्वभूमीवर मांडण्याचं काही कारण नाही. आणि महाराष्ट्राच्या राजकारणातून, महाविकास आघाडीच्या चष्म्यातून बिहारच्या निवडणुकीकडे बघणं हे मला वाटतं चुकीचं आहे.
Congress वर नाही, ते स्वतःवरही खापर फोडले आहे, तीनही पक्षालावर खापर फोडले आहे. हे तीनही पक्षाची जबाबदारी आहे वेळेवर जागा वाटप करणं, निवडणुकीच्या पर्यंत वाट न बघता, आचारसंहितेची वाट न बघता. बऱ्याच बैठका झाल्या, अनेक जण त्यावेळेस बैठकीतून उठून गेलेत, त्याचं नाव आम्हाला घ्यायचं नाही. त्यामुळे या सगळ्यामध्ये जागेच्या वाटपामध्ये काही फार अंतर नव्हता, त्यामुळे सांगण्याची गरज नाही. आता स्वतंत्र लढत आहेत अनेक ठिकाणी, त्यावेळेस ते निकाल येतील. पण आपण काहीतरी जुनं उकरून काढून नव्यानं तुमची काय भूमिका आहे ते नव्यानं मांडा, नव्या नव्यानं आपल्याला सुरुवात करायची आहे नवीन.
आता Congress चे नेते असं म्हणत असले तरी येत्या निवडणुकीत पक्षाची बार्गेनिंग पॉवर काही प्रमाणात घटणार हे निश्चित आहे. आणि तेवढ्यातच सत्ताधाऱ्यांनी सुद्धा कोपरखळी मारण्याची संधी सोडली नाही. तुम्ही टीका करत राहा तोपर्यंत आम्ही नगरपालिका महानगरपालिका जिंकून जाऊ असं भाजप खासदार अनिल बोंडे म्हणतायत. ऐकूया.
महाराष्ट्रामधल्या नगरपालिका, जिल्हा परिषद आणि मुंबई महानगरपालिकाही पाहत राहावं यांनी की यांच्या हातातून ती निसटून गेलेली आहे. आता ते शिवसेनेचे अंबादास दानवे काय म्हणतात, हर्षवर्धन सपकाळ काय म्हणतात, ते एकमेकाच्या अंगावर चढत राहतील तोपर्यंत भारतीय जनता पक्ष जिंकलेला असेल, हे लिहून ठेवा माझं वाक्य.
आपण चर्चा करणारच आहोत या विषयावरती, परंतु बिहारच्या या निवडणुकांमध्ये तेजस्वी यादवांचा इतका मोठा पराभव का झाला या अनुषंगाने आम्ही जो प्रश्न विचारला होता त्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आल्या आपण मीडिया सेंटरला पाहूयात. एक्सवरून दीपक मानसिंगे म्हणतायत, जिथे निवडणुकीआधी मत मिळवण्यासाठी पैसे वाटले जातात तिथल्या निकालाला काही महत्त्व राहत नाही, ही पारदर्शी निवडणूक नव्हती. पुढची प्रतिक्रिया बघूयात युट्यूबवरनं. राजू शिंदे यांची, लोकशाही जिवंत राहिली नाही असं त्यांचं विधान आहे. कामापुरती वापरली जाणारी योजना म्हणजेच लाडकी बहीण योजनेसारखी योजना, अवघड आहे देशाचं भविष्य, महेश पवार म्हणतायत युट्यूबवरनं.
फेसबुकवरनं विजय सुर्वे म्हणतायत, ईव्हीएमचा विजय आहे, लोकांची दिशाभूल करायला पुढच्या वेळेस एखादं छोटं राज्य हरतील. फेसबुकवरनं रघुनाथ सटाले म्हणतायत, कर्नाटक छोटं राज्य आहे का? modi आहे तोपर्यंत विरोधक असेच बरळणार. भाजपच्या सभेला गर्दी नव्हती, मोदींच्या सभेला गर्दी नव्हती, लोक भाजपच्या गाड्या फिरवू देत नव्हते आणि निवडून भाजपा आला, नानासाहेब पवार यांचं मत आहे फेसबुकवरून. इंस्टाग्रामवरनं अंजली कुलकर्णी म्हणतायत, आता इथेही मतांचा घोळ झाला म्हणून सांगतील, रडतील. इंस्टाग्रामवरनं कल्पेश शिगवा म्हणतायत, महिलांच्या खात्यात दहा हजार म्हणजे मत आम्हाला जे आहे सांगायची गरज नाही. त्यामुळे अशा विविध प्रतिक्रिया आहेत. अर्थातच लोकांना भाजप जिंकण्याबद्दल आनंदही काही जणांनी व्यक्त केलेला आहे, पण शंका प्रचंड आहेत आणि या शंकांच्या अनुषंगानेच आपण चर्चा करणार आहोत. चर्चेची सुरुवात करूया. आज.